नमस्कार मित्रांनो, आज गाडी काढली आणि निघालो सरळ वैजापूरच्या दिशेने. आज निर्माला इन्स्टिट्यूटमध्ये ग्रामीण भागातल्या महिलांसाठी कोंबडी वाटपचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. गेल्यानंतर कोंबडींची पिल्लं या ठिकाणी ऑलरेडी येऊन पोचली होती. लगभग एक हजारच्या आसपास कोंबडींची पिल्लं, गावरान कोंबडीची पिल्लं आलेली होती. त्याचबरोबर त्यांना खाद्यसुद्धा आलेलं होतं खाण्यासाठी आणि सर्व बारामती या ठिकाणी आलेलं होतं. आलेल्या सर्व महिला आपापल्या नावाची नोंदणी करत होत्या. सर्व महिला या वेगवेगळ्या खेडेगावातून कोंबडीची पिल्ले घेण्यासाठी आलेल्या होत्या. आल्यानंतर या महिला आपापले कोंबडीची पिल्लं घेण्यासाठी पुढं आलेल्या होत्या. या सर्वांचे फोटो वगैरे काढून झाल्यानंतर या महिलांना मी थोडक्यात कोंबड्यांची पिल्लांची काळजी कशी घ्यायची याविषयी माहिती दिली आणि सर्वजण शांतपणे माझी माहिती ऐकत होते. दिलेली माहिती, कोंबड्यांची पिल्लांची काळजी कशी घ्यायची, निगा कशी राखायची याविषयी त्यांना माहिती देण्यात आली. माहिती देऊन झाल्यानंतर या सर्वांना कोंबडीची पिल्लं देण्यात आली. सर्वांना पुल सर्व पिल्लं उडत होते, यामुळे दोन जणांनी पकडून कोंबड्याची पिल्लं, हे बघा या माणसाने कसं जुगाड करून आणलेलं आहे आणि कोंबड्यांची पिल्लं घेतल्यानंतर लगेच निघाला. कोंबडीची पिल्ले आपापल्या परीने घेऊन शेडमध्ये सोडण्यात आले आणि पिल्लं मस्तपैकी शेडमध्ये रुजून गेले. धन्यवाद.